माणसं काय म्हणते ते आपले लोक येऊन इथं घाण करतात म्हणून खाली.
हा, कुठं जाणार?
आणि काल कुठं कुठं घाण आहे ते दिसते का घाण? अरे सगळे बघ की इथला एवढं म्हणजे भीमसैनिक आहे ते साफ करते ते, प्लस परत ते महानगरपालिकेचे जे रोज कर्मचारी आहेत ते कामं करणार ते करते ते.
बोलणार काही बोल. पालिका साफ
काय नाव ठेवायचं नाव ठेवायचं नाव ठेवायचं म्हणून काय तरी नाव ठेवायची.
मनवादी लोक असतात.
फुकट येते म्हणजे त्यांनी फुकट येते म्हणून फुकट. अरे एक आलं म्हणून काय झालं फुकट? असं जरा सरकार किती पैसा कुठं कुठं उडवते सांगायची आवश्यकता नाही कोणाला. आपलं मग पंतप्रधान एवढं मोठं विदेशी दौरं करते, प्लस ती कुंभमेळा, त्याच्यावर किती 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 आहे ती काढा एक काढा गेलं तर ले निघते यांचं घोटाळा जर काढा गेलं तर सरकारचं घोटाळा किती येते मग काय तर योजना देते ती सगळ्या सगळ्यांना फुकट आहे ना, पीक विमा देते ती. हा कुणाला काय नाही.
खाण्याचा त्रास,
हा मग यांना सगळ्यांना त्रास आहे.
पैसे पक्षी मारतात.
मग उलट कालचं नियोजन इतकं भारी होतं का ना, गाडी तर एक सुद्धा गाड्या नव्हती इकडे.
आता
आता बघा गाड्या तुमच्या बघा किती आहे त्या. ह्याला मध्ये ती बेकारपणा बघ की उलट काल आमच्या नियोजन चांगलं झालं होतं. हे असले लोक कोणचं नव्हतं इथे.
कुठे जावं घाण घाण
मग इथं कोणचं नव्हतं बरं की, असली विकणार कोण नव्हती इथं. ती सगळी विकणारी समोर आपल्या ह्याच्यापाशी होती, चैत्यभूमीकडे जाणार रस्ता करत होती. इथं कोणचं नव्हतं असलं.
कबूतर खाना बंद केला आहे.
कबूतरखाना बंद केला आहे, जिथं मध्ये मॅटर चालू होता ना जास्त लोकांचा, ही आहे ती कबूतरखाना बंद केलेला.
कसं आहे ना
हम्म. भांडणं मारा मारा त्याला. शिक्षित माणसं बघा, शिक्षित माणसं आहेत
गाडी आहे बघा, गाडी पोलिसाची आहे.
का? गाडी पोलिसाच्या पोलीस गाडी दाखवली असते मी, पण मलाच मारते बघ. ये बोलता बोलता आम्ही इकडे चाललो, तिकडे यायचं आपला.
पोलीस लोक पकडले.
पोलिसाचा मॅटर झाला तिकडं. हो, ते आम्हाला काय दाखवत नाही तर आम्हाला अपघात करतील आम्ही. हो, ह्याच लोकांनी बंद केलं रे.
हा.
या इथल्या लोकांना त्रास होत आहे म्हणून त्यांनी इथलं बंद केलं. त्यांचं म्हणणं आहे की ते काय त्यांना काय तर म्हणत होते ते, त्याला खायला टाकते, ते खायला टाकू ना म्हणते त्यांना रे. ते दाण टाका नाही काय खायला टाकू ना म्हणून काय त्यांचं काय काय माहिती हो काय तर रोग आहे
हा काय टाकायचं काय ते बघतात, काय टाकायचं ते तोडून.
<laughs>
हा
काय ते हे साफसफाई दाखवू की यांना अजून एकदा. बघितलंय हाय का इथं हे सगळं गेले ते हाय का कुठं घाण? किती स्वच्छता आहे बघितलं ना. त्यामुळे जी स्वच्छतेच्या नावावर ना भीमानो यांना शिवाय देत ना, बघा तुम्ही कुठं घाण आहे का. हे बघितलं का पुस्तकं वाचून, प्रत्येक हातात पुस्तक आहे. जेवढे तुम्हाला कोण जाताना दिसेल ना तर प्रत्येक हातात पुस्तक आहे. हा का कुठं तेच लाईन.
लाईन लाग.
हां, इथं दोन दिवस झाले की लाईन होती कंटिन्यू. हा का इथं कुठं घाण दिसते काय? मला ते घाणीला बोलायला डोकं आवडत रे. मला माहित नाही की बाबा आपली लोक इथं घाण जरी झाली तरी ती स्वच्छ करते ती.
आम्हाला पागल आहे का?
किती स्वच्छता बघा बरं लाईन. तुला माहित आहे इथले जे इथे राहणारे इथले लोक, या लोकांनी इथं बाबासाहेबाची अंत्यसंस्कार करू दिला नव्हता पहिल्यांदा.
हा हा
मग लय तिथं मॅटर लय तेव्हा मोठा झाला. आपल्या दादासाहेब गायकवाड होते का ना, त्यांनी त्याच्याकडनं परवानगी काढली यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण परत नेहरूला सांगितलं की बाबा इथं आम्हाला अंत्यसंस्कार करायचा चौपाटीवर इथं. म्हणजे बघ काय एवढं आपल्या बाबासाहेबांनी केलं तरी त्यांना अंत्यसंस्काराला त्यांनी जागा दिली नव्हती. मग ज्यांच्यामुळे पूर्ण देश उभारला आहे. तिकडं इथं अशोकांच्या आयुष्यामध्ये सगळे चातक आहेत. गौतम बुद्धांचं सांची स्तूपाचं पण असतं सेम. सम्राट अशोक.
हे काय सांगायचं कोणाला गरज नाही. इथं बघा, ही ही जी आहे ना, ही कधीच बंद नसते ही वात ज्योत, वर्षभर चालू असते कंटिन्यू चोवीस तास. डेकोरेशन कसं केले. मेन तिकडं आहे, पण तिकडे आता जायला मिळत नाही आम्हाला.